हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार. तर आज मी तुमच्यासोबत इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. आणि आता वाजलेले आहेत 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि उन्हाळा इतका झालेला आहे ना आता खूपच, म्हणजे इतकं गरम होतं आहे प्रचंड प्रमाणात. आणि मयंकला प्यायचं आहे दूध बिस्किट ना खायचं, मयू दूध बिस्किट खायचं, सॉरी. तर तो माझ्या मागं लागला आहे दूध गरम कर. तर चला आता दूध वगैरे गरम करूया आणि तुम्ही ब्लॉगच्या एंडपर्यंत नक्की राहा.
तर मी आता आली किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यावर सर्वात पहिला मला किचनवरचा पसारा काढणं खूप गरजेचं असतं, कारण की किचनवर पसारा असला ना मला सुचत नाही काय करू आणि काय नाही. आणि सकाळचे भांडे त्याचबरोबर दुपारचे भांडे मी ते दुपारीच घासून घेतलेले आणि मी लगेच मांडत नसते, त्याला पाणी पूर्ण नितळून झाल्यानंतर ना भांडे वगैरे मी मांडून ठेवत असते व्यवस्थित, जेणेकरून कसं रॅक पण वल्ली होत नाही आणि भांडे पण व्यवस्थित असे सुकलेले असतात. आणि मयंकची चालली होती दूध गरम करायची गडबड, मला माया मागं लागला होता की दूध लवकर गरम कर, त्याला दूध बिस्किट वगैरे खायचं होतं त्यामुळे. आणि त्याला दुपारी झोपेतून उठला का नाही त्याला दूध लागतंच असे, दूध बिस्किट त्याला खायला लागते असे. आणि आता मी करून घेत आहे आता एका साईडला दूध गरम. तर मी पहिलं आपलं डेअरीतलं दूध घ्यायची, पण ते कसं खूपच पातळ असतं, त्यामुळे आता आमचे चितळेचं मिळतं ते गाईचं दूध असतं, ते पण छान असतं पण. आणि पाकीटच्या दुधाचं कसं जरा चाय पण छान लागतो आणि डेअरीचं दूध आणते ना गाईचं, त्याने खूपच पातळ असं चाय बनतो, त्यामुळे मग पाकीटचं दूध मला आवडतं. आणि आता मी भांडी पण एका साईडला मांडून वगैरे घेत आहे. तर माझे दररोज जे संध्याकाळचे कामं वगैरे असतात ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पोरं किती म्हणजे हे करताना घरात पसारा वगैरे ते सर्व तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि ते सर्व आवरून वगैरे कसं मी <laughs> सर्व गोष्टी मॅनेज करते. असं वाटतं लोकांना की बाबा मला काहीसुद्धा काम नसतं व्हिडिओशिवाय, आणि व्हिडिओमध्ये मी दाखवते तरी काय माझं रुटीनच दाखवत असते, तरी पण लोकांना प्रश्न पडतो.
आता वरचे कपडे घेऊन येऊया. चल, मयंकला पण यायचं आहे माझ्यासोबत. खूप गरम होतंय. तर बघू शकता माझं झेड प्लांट कसं झालंय. कीड लागते त्याला सारखी सारखी, तरी मी आज बरेच पानं काढले बघा त्याचे. काय करू काय कळणं झालं त्याचं. आणि हे बघा मोगऱ्याचं झाड पूर्ण सुकून गेलं होतं, पूर्ण असे व्हाईट व्हाईट काळे झाले होते. मग मी त्याला व्यवस्थित लावलं, बघा किती मस्त असं झालेलं आहे. आता कळ्या पण येत आहे छान.
बघू शकता मस्त असं ऊन आता आहे अजून. मयंक काढतोय कपडे माझ्या पहिलाच. ए मयू, तुला गुंडी लावलेली आहे बाळा. कामं करण्यामध्ये एक्सपर्ट आहे मयंक, खूप खूप मदत करतो माझा मयंक ना. मयू चप्पल तर बघा किती भारी घातलं त्याने व्यवस्थित ते पण. ही कुणाची पॅन्ट आहे मयंक? तुझी पॅन्ट आहे? नाही नाही, दादाची पॅन्ट आहे, दादाची पॅन्ट आहे रे सोन्या. <laughs> त्याला आपली पॅन्ट कोणती आहे ते सर्व माहिती, त्याला इतकं हुशार आहे तो. हे बघा खाली कपडे पडले ते पण बरोबर. झटकून घे त्याला बाळा, त्याला झटक कसं झटकायचं असतंय. हा ठेवून देतोय साहेब.
आणि उन्हाळा आता बघू शकता किती जास्त झालेला आणि इतकं गरम होतंय ना घरात खूपच. आणि कपडेसुद्धा असे 1-2-3 घंट्यात सुकून जात आहे आपले. आणि जास्त वेळ ठेवले का नाही ते कपड्यांचा रंगसुद्धा उडत असतो.
जीवापेक्षा जास्त ओझं घेतलंय बाबाने आमच्या. मयंक पुढं बघून चाल बाळा, व्यवस्थित पुढं बघून चाल. बघितलं कसं घेतलंय, किती हुशार आहे माझा मयू. हळूहळू चाला. हो हो हो, पडला असताना आता. <laughs> ओ दे, मी घेते, दे ना. बघितलं का, देत पण नाही. हे बघा चप्पल कशी काढली व्यवस्थित. चला तुम्हाला बेडरूमची हालत दाखवते कशी केली पोरांनी. आणि आरो आला ना शाळेतून, त्याचं हेच काम असतं, फक्त घरात पसारा करून ठेवायचं. बघू शकता किती पसारा करून ठेवलेला आहे. आता चला आवरून घेते ते पण मी पूर्ण.
तर मला एक कळत नाही की आपण म्हणजे इतके घरातले कामं असतात आणि सर्व कामं करून आपण व्हिडिओ करतो. मला तर वाटतं जे समजा आता जे लोक व्हिडिओ वगैरे करत नाही ना त्यांना तरी आपल्यापेक्षा कमीच कामं असतील, म्हणजे त्यांना कामं करून झाले की नाही मग एवढं टेन्शन नाही राहत. आपण तर व्हिडिओ करतो, त्याचबरोबर कामं, व्हिडिओ एडिटिंग हे सर्व कामं असतात, कितीतरी कामं असतात. तरी पण लोकांचा प्रश्न असतो की हिला काय कामच नसतं आणि कशी काय ही व्हिडिओ बनवते. मग मला ना असं काय कोण बोललं ना म्हणजे इतकं टेन्शन येतं ना खूपच. म्हणजे आता काय प्रश्नच म्हणजे आपण केलं तरी पण बोलता, नाही केलं तरी पण बोलता, आणि व्हिडिओ नाही टाकले तरी पण बोलणार आणि टाकते तरी पण बोलता. म्हणजे मला काय कळत नाही आता काय करायचं, असं झालेलं आहे नेमकं. तर असो जाऊ द्या, आपण स्वतः फक्त पॉझिटिव्ह राहायचं, कुणाचा विचार डोक्यावर घ्यायचा नाही, आपले कामं आहेत ते करत राहायचं. आणि हे जे बोलणारे असतात ते आपल्या आजूबाजूचेच असतात, म्हणून मी तर काय विचार करत नसते आता. आणि आता बघा मी वरचे जे कपडे वगैरे आणलेले ना ते पण व्यवस्थित असे आता घडी घालून घेत आहे. तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी असे 3 टाईम कामं करावेच लागतात असे. सकाळच्या टायमाला पण डब्यांची वगैरे गडबड असते, परत त्याचबरोबर नाश्ता पाणी, म्हणजे सकाळी त्यावेळेस असतं, दुपारचे परत कपडे वगैरे असतात, परत जेवणाचं म्हणजे ताण असतो. त्यानंतर ना परत संध्याकाळी पोरांना सर्व गोष्टी, चाय नाश्ता त्यांनासुद्धा द्यायचं, परत आपले वरचे कपडे आणि त्यानंतर ना रात्री झाली का नाही मग त्यावेळेस प्रश्न पडतो जेवण काय बनवायचं. म्हणजे आपल्याला किती कामं असताना आपण स्वतः पण विचार करू शकत नाही. तर आता चला माझे कपडे वगैरे पण घडी वगैरे करून झालेले आणि त्या दिवशी बड्डे वगैरे झाला आरोजा. तर मी हे सर्व काय फेकत नसते, मी काय करते व्यवस्थित ठेवून देत असते, कारण की आपण बाहेर पण गेलो तर तेच असतं आणि हेच वस्तू आपण व्यवस्थित जपून ठेवलं तर काय फरक पडत नाही. आणि मला तर आवडतं असंच, म्हणजे वेस्ट करायचे नाही काही पण गोष्टी आणि ते नंतर आपल्याला परत यूजमध्ये येऊनच जातं. आणि कसं आहे ना, लहान लेकरं असल्यामुळे ना भरपूर असा पसारा करून टाकत असतात ते आणि त्यांना थांबवला गेलं ना आपण तर ते अजून जास्त करतात. त्यामुळे ना मी आता त्यांना जेवढं करायचं त्यांना करून देत असते आणि त्यानंतर ना जेव्हा त्यांचं मन भरतं ना, ज्या नंतर ते शांत बसतात त्यावेळेस मी सर्व आवरून घेत असते. तर आता कसं उन्हाळ्याच्या दिवशी खूप धूर माती पण उडत असते बघा घरात. मग मी आता बेडशीट वगैरे पण व्यवस्थित असे झटकून वगैरे घेत आहे आणि मस्त त्याला आता सेट करून देणार आहे बेडशीटला पण. तर घरात नीटनेटके राहिलं तर बघा आपल्यालासुद्धा बरं वाटतं, फ्रेश वाटतं. तर जॉबला जाऊन येतात त्यांनासुद्धा बरं वाटतं घरात साफसुथरं बघून. आणि घरात घाण असू द्या आणि ते आले ना बाहेरून जाऊन खूप चिडचिडपणा होत असतो. त्यामुळे घरात ते किमान समजा लेकरं आपले असले ना लहान तरी त्यांना दिवसभर किती करायचं करून द्यायचं, पण ज्यावेळेस बाहेरून कधी पण आपल्या घरी कोण पण येऊ शकतो. आणि त्याचबरोबर घरात आपण जेवढे लोकं राहतो, आता मेन म्हणजे तर आम्ही तर 4 जणं राहतो आणि ते यायच्या अगोदर मी सर्व घर व्यवस्थित असं क्लीन करून ठेवत असते. आणि तसं पण माझं असतं, मी सारखं माझं चालूच असतं, पण मग काय करणार, पोरं तरी पण दहावेस करतो, म्हणजे करतच राहतं आणि आपण सारखं सारखं तेच करू शकत नाही. आणि करायचं म्हणलं ना खूप मग चिडचिडपणा होत असतो आणि तेच सारखे कामं कामं आणि आपण जेवढं पण केलं ना तेवढं ते पोरं जास्त करत असतात. त्यामुळे मी संध्याकाळी ते यायच्या नीटनेटके स्वच्छ असे करून घेत असते घर आणि आपल्यालासुद्धा बरं वाटतं बघा. आणि कोण कधी आपल्या घरी येतं ते काही सांगून येत नसतं, त्यामुळे घर हे आपलं स्वच्छच राहिलं पाहिजे. आणि संध्याकाळी मी एकदा जी झाडू मारते ना ते रात्री मग मी पुसून घेते किंवा थोडंसं झाडू मारून तिथेच घरात लावत असते. आणि संध्याकाळी बघा झाडू वगैरे पण जास्त मारणं चांगलं नसतं, म्हणजे सायंकाळी टाईमाला नाही का, 6-6:30 नंतर न मारायचं नसतो झाडू. त्याच्या अगोदर आपण झाडू वगैरे मारून कचरा वगैरे काढून डस्टबिनमध्ये टाकू शकतो. त्यानंतर ना घरात लक्ष्मी येत असते, त्यामुळे झाडू मारायचा नाही. आणि बघू शकता घरात किती कचरा करून टाकलेला पोरांनी. आणि माझं सकाळपासून हे चौथ्यांदा पाचव्यांदा चालू आहे बघा घर झाडू मारायचं. आणि एका साईडला तर चला आता हॉलमध्ये पण मी बेडशीट वगैरे झटकून व्यवस्थित अशी सेट करून घेणार आहे. आणि इथं बघा बेडशीट टाकताना सुद्धा ह्यांची चुळबुळ चालूच असती पोरांची.
तर आतापर्यंत व्हिडिओवर असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला आता व्यवस्थित आता माझे बेडशीट वगैरे पण सेट करून झालेले आहे. आणि मयंक आरवची बघितली तुम्ही किती मस्ती चालू असते त्यांची, दिवसभर मस्ती चालू असते. आणि आता चला मी झाडू वगैरे मारून घेत आहे व्यवस्थित. आता बघू शकता किती कचरा असं करून टाकलेला आहे पोरांनी. आता ते व्यवस्थित असं मी आता आवरून झाडून काढून घेणार आहे. आणि घर स्वच्छ असलं तर बघा आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं, घरात छान वाटतं घर स्वच्छ असलं. आणि तेच घाणीमध्ये बसून सर्व गोष्टी खाणं पिणं तेच बरं वाटत नाही. त्यामुळे घर जेवढं स्वच्छ राहील ते आपल्यासाठी चांगल्या. घरात लक्ष्मीसुद्धा राहते घर स्वच्छ असले तर. आणि जिथं घरात जास्त घाण असते ना तिथं बघा तुम्ही दरिंद्रीच असते, सारखे किरकिरी भांडण वगैरे होत असतात. त्यामुळे जेवढं होईल तेवढं स्वच्छता ठेवायची. त्याबरोबर धूप अगरबत्तीचा वास म्हणजे घरात जेव्हा राहतो ना त्यावेळेस घरात खूप अशी छान पॉझिटिव्ह वाईब येत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, घरातल्यांना सर्वांना फ्रेश वाटतं. आणि इथं बघा फायनली मी आरोला मयंकला दूध बिस्किट दिलेला आहे आणि माझ्यासाठी थोडासा असं चाय करून घेतलेला आहे. आणि मी चाय माझ्यासाठी गुळाचा करत आहे. आता थोडीशी डायटिंगपाशी मी वळती आहे, कारण की मला आता कुठंतरी जायचं आहे आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. पण तुम्ही माझ्या ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा माझं रुटीन, आणि तुमचं पण असंच असतं का ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye, take care. काय.